नमस्कार. आज दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वार आहे रविवार. loksatta आणि इंडियन एक्सप्रेस वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. पहा, काल बजेट सादर झालं. मग बजेटनंतर आजच्या पूर्ण म्हणजे अगदी इंडियन एक्सप्रेस घ्या, त्यानंतर loksatta घ्या, लोकमत घ्या, संपूर्ण जे वृत्तपत्र आहेत ना त्यामध्ये फक्त बजेटबद्दल चर्चा करण्यात येणार आहे. ओके, मग आता ती चर्चा आपल्यासाठी किती फायदेशीर असेल. त्यानंतर आणखीन एक गोष्ट म्हणजे काही विद्यार्थ्यांची आज एम पी एस सी गट ब I think बरोबर हां एम पी एस सी कंबाईनची परीक्षा आहे. ओके, त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी खूप खूप शुभेच्छा. अगदी चांगल्या पद्धतीने तुम्ही पेपर सोडवा. तर पहा, आता जे विद्यार्थी यू पी एस सीची तयारी करत आहेत आणि एम पी एस सी दोन हजार पंचवीसची तयारी करत आहेत त्यांनी निश्चिंत राहा. पहा, बजेट एवढं त्याला हवा बनवू नका की हे बजेट केलं नाही तर माझं संपूर्ण जीवन उद्ध्वस्त होईल, तसं काहीही होणार नाही आहे. ओके, त्यानिमित्ताने फक्त दोन चार गोष्टी आजच्या लेक्चरमध्ये सांगणार आहे. बाकीसाठी पहा, मृणाल सरांची फ्री लेक्चर सिरीज आहे. ओके, त्या लेक्चरमध्ये आपण डिटेलमध्ये पाहतो. ओके, कारण पहा आता अगदीच देवा जाधव सरांनी पण टाकलेलं आहे त्यांच्या टेलिग्राम चॅनलवरती, म्हणजे जे फॅक्च्युअल डाटा आहे ना ते त्यांनी टाकलेलं आहे, तिथून तुम्ही यूज करू शकता. जे कंबाईनचे विद्यार्थी आहेत ते देवा जाधव सरांना फॉलो करा, मी सांगितलेलं आहे. पण यू पी एस सी आणि एम पी एस सी rajyaseva दोन हजार पंचवीसच्या विद्यार्थ्यांना ना मृणाल सरांना पाहावं लागेल. का तर पहा, एखादी योजना जर केंद्र सरकारने लॉन्च केलेली असेल तर त्या योजनेचे पुढे जाऊन इम्प्लिकेशन्स काय होणार आहेत, मेन्स परीक्षेमध्ये त्याचा प-, कशा पद्धतीने प्रश्न बनू शकतो हे तुम्हाला मृणाल सरच गाईड करू शकतील. ओके, म्हणजे पहा मी पण सांगायला सांगू शकतो तुम्हाला, पण अगदी मी पण मृणाल सरांकडून शिकतो. त्या निमित्ताने तुम्हाला म्हटलेलं आहे की आपण सर्वजण मृणाल सरांचे क्लासेस अटेंड करायचा आहे. सहा तारखेला फर्स्ट क्लास त्यांचा फ्री असेल. ओके, तेव्हापासून मी तुम्हाला टाइम टेबल वगैरे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती नक्की सांगेन. त्यामुळे निश्चिंत राहा, बजेटमधला म्हणजे जर प्रश्न जर बजेटबद्दल जर आले ना तर सुटणार नाहीत याची निश्चितता तुम्ही नक्कीच बाळगू शकता. मग आजचं वृत्तपत्र विश्लेषण घेणार की नाही, तर पहा वृत्तपत्र विश्लेषण घ्यायचं आहे म्हणजेच काय, बजेटबद्दलच चर्चा करायची आहे. मेरे पास मिडल क्लास है, प्राप्तिकरदाता बिहार गिग कामगारांसाठी भरीव तरतुदी, विमा अणुऊर्जा निर्मिती क्षेत्रात क्रांतिकारी सुधारणा, लघु मध्यम उद्योग नवोद्यमींना चालना. आता अशाच पद्धतीने प्रत्येक गोष्टीचं यांनी, अ, सिनेमा टाईप विश्लेषण केलेलं आहे, पण हे आपल्यासाठी काही कामाचं नाही आहे. या निमित्ताने आजचा loksatta मी इथे स-, म्हणजे स्किप करतोय. व पहा, बेसिकली जर पाहिलात तर याची पी डी एफ तुम्हाला मी सहा वाजता तुमच्या आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. मग तुम्ही हे पेपर नक्की वाचून घेऊ शकता, लोकसत्तामध्ये aajchya batmya काय काय आहेत. आता पहा, कालच्या बजेटमधील की फीचर्स काय आहेत याबद्दल थोडीशी आत्ताच्या लेक्चरमध्ये चर्चा करणार आहोत आपण. बाकी एम पी एस सी गट क गट ब कंबाईन परीक्षेच्या विद्यार्थ्यांना मी सांगितलेलं आहे की देवा जाधव सरांच्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही प्लीज फॉलो करा, कारण पहा त्यांच्यामध्ये खूप फॅक्च्युअल डाटा येतो. आता अगदीच मी त्यांचे प्रश्न वाचत होतो तर पहा त्यांनी अगदी मृ-, सॉरी निर्मला सीतारामन यांनी कोणत्या कोणत्या कलरची साडी परिधान केली होती याबद्दल प्रश्न तशा पद्धतीने दिलेले आहेत त्यांनी. त्यानंतर किती वेळा बजेट मांडलेलं होतं हे सर्व तिथे दिलेलं आहे. मग पहा, यू पी एस सीसाठी ही काही गरजेचं नसतं. ओके, की त्यांनी साडी कोणती वगैरे अशा पद्धतीने प्रश्न येत नाहीत. आपला क्रिटिकल अनालिसिस लागतं. त्यामुळेच मी म्हटलेलं आहे की मृणाल सरांचं तुम्ही लेक्चर पाहणं गरजेचे आहेत. ओके, कारण पहा मी स्वतः त्यांच्याही लेक्चर करतो. या निमित्ताने प्लीज आता अगदीच पहा, अतिशय महत्त्वाचं म्हणजे आज घडीला जर तुम्हाला प्रश्न विचारण्यात आला की बजेटबद्दल तुमचं काय मत आहे वगैरे, तर तुम्हाला माहिती असावं. या नात्याने मी पण थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतोय. व ही इन्फोग्राफिक जे आहे ते डायरेक्टली पी आय बीने रिलीज केलं, त्यानिमित्ताने आपण पाहतोय. तर पहा, आपलं विकसित भारताचं लक्ष आपण कसं गाठणार आहोत. तर पहा, आपल्याला फ्युल रिफॉर्म केलेले आहेत आपण, तिथून ते विकसित भारताच्या पाथवरती आपण आहोत असा हा बजेट आहे. म्हणजेच काय, आपण चार सेक्टरवरती काम करत आहोत. एक ॲग्रिकल्चर, कृषी क्षेत्रात, एम एस एम ई, लघु मध्यम उद्योग आणि इन्व्हेस्टमेंट म्हणजेच काय भांडवल आणि एक्सपोर्ट निर्यात, या चार क्षेत्रामध्ये थोडीशी आपण विकसित स्वरूपाने एंगेजमेंट करणार आहोत. तर ॲग्रिकल्चरमध्ये काय काय आपण गोष्टी करणार आहोत, तर एकच मिनिट घ्या. हां, आता अगदीच पहा, प्राईम मिनिस्टर धन धान्य कृषी योजना रिलीज केली जाणार आहे. शंभर जिल्ह्यांमध्ये ही योजना असेल. लाईकली टू हेल्प एक पॉईंट सात करोड फार्मर्सला किंवा एक पॉईंट सात करोड शेतकऱ्यांना याचा या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याच्यानंतर पहा, कॉटन प्रोडक्टिव्हिटी वाढवण्यावरती पण आता भर दिला जाणार आहे. नेक्स्ट आहे Makhana board in Bihar. Okay, to be set up to improve production, processing, value addition and marketing and organisation F P Os. Okay, makhana board कुठं होणार आहे तर बिहारमध्ये. हा प्रश्न बेसिकली येऊ शकेल पहा. आता अगदीच युपीएससी डायरेक्टली स्टेटमेंट देऊ शकते मखना बोर्ड बिहार अशा पद्धतीने, त्यामुळे हा पॉईंट तुम्ही नक्की नक्की लक्षात ठेवू शकता. ओके, त्याच्यानंतर National Mission on High Yielding Seeds. Okay, म्हणजे आपण याच्या पूर्वीच्या पण लेक्चर्समध्ये पाहिलेलं होतं की भारत सरकारचा विचार चालू आहे की आपण सीड्सची बँक बनवावी. ओके, जेणेकरून काय होईल पहा, आपले जे हाय प्रायोरिटीचे सीड्स असतील ते आपले प्रिझर्व करून ठेवता येतील. म्हणजे जे बियाणं आहेत ना, बियाणांसाठी एक स्वतंत्र बँक, अशा पद्धतीची ही योजना आहे. Basically targeted development and propagation of seeds with high yielding. Okay, जशा पद्धतीने आता बीटी कॉटन आहे पहा, बीटी कॉटन. ओके, मग बीटी कॉटन काय करतं आपल्याला हाय यील्डिंग व्हरायटी आहे ती, अगदी त्याच धर्तीवर ही National Mission on High Yielding सीड्सवरती हे काम करणार आहेत. त्यानंतर enhanced credit card through K C C facilitate short term loans for सात पॉईंट सात crore farmers, fishermen and dairy farmers with enhanced loan of पाच लाख रुपये. ओके, आपण I think एकदा इंडियन एक्सप्रेसचं विश्लेषण करत असताना हा सजेशन दिलेला होता की किसान क्रेडिट कार्ड याची जी लिमिट आहे ना ती वाढवण्यात यावी. तर अगदीच केंद्र सरकारने हे ऐकलेलं आहे व त्यांनी आता काय करणार आहेत, किसान क्रेडिट कार्डची लिमिट वाढवून पाच लाख रुपये करणार आहेत. हा प्रश्न परीक्षेला नक्की विचारला जाऊ शकतो.
की नव्याने किसान क्रेडिट कार्डची लिमिट किती होणार आहे. ओके, तर किती पाच लाख रुपये इतकी त्यांची लिमिट होणार आहे. ओके, ही एक बेस्ट न्यूज आहे. त्याच्यानंतर म्हणजे यापैकी हे जे पाच गोष्टी मी सांगितलं ना, तर ह्या पाचही गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. एक धनधान्य कृषी योजना, दुसरा आहे कॉटन प्रोडक्टिव्हिटी वाढवण्यात येणार आहे, मखना बोर्ड आणि National Mission on High Yielding Seeds, तसेच किसान क्रेडिट कार्डची लिमिट. ओके, या पाच गोष्टी फक्त तुम्हाला मोटामोटी लक्षात ठेवायचं आहे. कृषी क्षेत्रामध्ये आपण हा विकास करत आहोत. डन. त्याच्यानंतर आणखीन ॲडिशनल दोन गोष्टी आहेत पहा. तर आपण आत्मनिर्भर इन पल्सेस म्हणजेच काय, ज्या डाळी असतात ना त्या डाळींचा आपण विकास करणार आहोत व स्वतंत्र म्हणजे आपण आपल्याला आता आत्मनिर्भर व्हायचं आहे कशा डाळीमध्ये. मग यासाठी पण त्यांनी सहा वर्षाची एक योजना लॉन्च करत आहेत. त्यामध्ये पहा तूर, उडद, मसूर या डाळींवरती त्यांनी स्पेशल फोकस करणार आहेत. ओके, सहा वर्षाचा प्लॅन तूर, उडीद आणि मसूर डाळ. ओके, यावर त्यांचा फोकस असेल. मग आता त्यांनी काय काय करणार आहेत तर पहा, development and commercial availability of climate resilience seeds, enhancing protein content. Protein कंटेंटवरती त्यांनी जास्त भर दिलेला आहे. मग हे प्रोटीन कंटेंट म्हटल्यानंतर अगदीच तुम्हाला डायटरी कंडिशन्स तिथं आठवणं गरजेचे आहेत. ओके, त्याच्यानंतर increasing productivity, improving post harvest storage and management, assuring remunerative prices to the farmers. Okay, म्हणजे एकतर फार्मर्सचा पण तिथं हे केलं जाईल, म्हणजे त्याला पण उत्पन्न चांगलं करून दिलं जाईल व जो तो डाएट कन्झ्युम करत आहे त्याच्या पण हेल्थसाठी हे नक्कीच उपयोगी ठरतील. अशा पद्धतीचे आत्मनिर्भर इन पल्सेस ही योजना आपण किंवा हे उद्दिष्ट आपण साध्य करणार आहोत. नेक्स्ट आहे पहा इंडिया पोस्ट बद्दल. आता पहा इंडिया पोस्ट, आता अगदीच परीक्षेला प्रश्न विचारला जाऊ शकतो मेन्स परीक्षेला पहा की इंडियन जे पूर्वीचं इंडियन किंवा भारतीय डाक आहे पहा, ओके, भारतीय डाकचं रूप कसं बदलत आहे. ओके, म्हणजे अगदीच तुम्ही जर अठराशे सत्तावन्नच्या नंतर जर पाहिलात, ओके, किंवा ज्यावेळेस त्याची स्थापना झाली इंडियन पोस्टाची ना, त्याच्यानंतर आपला इंडियन पोस्ट कशा पद्धतीने बदलत गेला तर पहा पूर्वी अगदी फक्त त्याला डाक नेऊन देऊन नेण्याचं देण्याचं वगैरे काम त्याच्याकडे होतं. मग त्याच्यानंतर मनी ऑर्डर आल्या. मनी ऑर्डर नंतर पहा त्यांनी काय केलं, म्हणजे आता नुकतंच जर तुम्ही पाहिलात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या काळामध्ये जर तुम्ही पाहिलात म्हणजे इंडियन पोस्टाचं काम, किंवा अगदी त्याच्यापूर्वी अगदी युपीएससीचा फॉर्म जरी भरायचा म्हटलं ना आपला तर पोस्टामध्ये जावं लागायचं. डिजिटल इंडिया येण्याच्या पूर्वी आपण पोस्टामधूनच युपीएससीचे फॉर्म भरत होतो, बरोबर. मग हे सर्व अशा पद्धतीने चालायचं. पण आता इंडियन पोस्टचं कसं काम बदलत आहे पहा. आता लेटर आपण कोणी पाठवत आहोत का? हा, फक्त गव्हर्नमेंटचे जे ऑफिस आहेत ना तिथे आजकाल लेटर चालत आहेत. बाकी आपण आपल्या मित्राला बोलण्यासाठी लेटरचा वापर करत आहोत का? बिलकुल नाही. लगेच व्हॉट्सअप केलं किंवा अगदीच कॉल करू शकतो. या कारणाने इंडियन पोस्टचं जे मूळ उद्देश होतं ते थोडंसं दूर झालेलं आहे. फक्त गव्हर्नमेंटचा किंवा ऑफिशियल जे यूज आहे ना तिथं फक्त पोस्टाचा यूज आहे, ओके, पत्र पाठवण्यासाठी, बाकी इंडियन पोस्टाचा यूज राहिला नाही. मग आता इंडियन पोस्ट काय करत आहे, त्याची मर्यादा वाढवत आहे किंवा त्याच्यामध्ये थोडंसं सुधारणा होत आहेत. मग त्या सुधारणा कशा आहेत पहा, तर त्यांनी बँक झाली Indian Post Payment Bank, okay, I P P B ज्याला आपण म्हणतो, ओके. मग अशा पद्धतीने त्यांनी काय करत आहेत, इंडियन पोस्टाचं रूप बदलत आहेत. ओके, मग यालाच अनुसरून या बजेटमध्ये पण काय केलं आहे पहा, रुरल इकॉनॉमीला मदत करण्यासाठी इंडियन पोस्टाची मदत घेण्यात येत आहे. ती कशी, तर rural community hub colocation, institutional account services, D B T, cash out, E M I pickup, credit services to micro enterprises, insurance and assisted digital services. J Indian post payment bank आहे ना, त्यामध्ये आणखीन इकॉनॉमी आपल्याला त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी काय करत आहेत पहा, D B T, cash out, E M I pickup, okay, ह्या सर्व गोष्टी त्यांना देणार आहेत. व आज पण I think जी लाडकी बहीण योजना आहे ना, त्यामध्ये पण पहा इंडियन पोस्ट पेमेंट बँकचे अकाउंट जास्त काढण्यात आलेले आहेत. ही केस स्टडी आहे बेसिकली. ओके, कारण डायरेक्टली जे हस्तांतरण आहे, direct benefit transfer, okay, D B T ज्याला म्हणतो, डीबीटी साठी I P P बीचं अकाउंट तिथं मान्य आहे. या कारणानिमित्त जे इंडियन पोस्ट पेमेंट आहे ना, ते रुरल इकॉनॉमीसाठी अगदीच मदतगार झालेली आहे. व बजेटमध्ये I P P B बद्दल पण यांनी काय केलंय, तरतुदी केलेल्या आहेत. त्यामुळेच मी म्हटलं ना, परीक्षेत प्रश्न विचारला जाऊ शकतो की जे इंडियन पोस्टाचं जे रूप आहे ते बदलत कसं गेलं किंवा त्याच्याजवळ नवीन चॅलेंजेस काय आलेले आहेत, तर हेच चॅलेंजेस आहेत किंवा हेच सोल्युशन आहेत. ओके, I hope हा पॉईंट तुम्हाला अगदीच समजलेला असेल. मेन्स परीक्षेला नक्की येतो. आता अगदीच याचं विस्तृत विश्लेषण मृणाल सर करणारच आहेत. डन. त्याच्यानंतर पुढे चला, आता एम एस एम ची डेफिनेशन पहा. खूप म्हणजे मोस्ट I am P आहे युपीएससी साठी. अगदी प्रिलिम परीक्षा जर आली ना तर यामध्ये हा प्रश्न बिलकुल येऊ शकतो. आज नाही तर दोन वर्षानंतर तरी, सॉरी एक वर्षानंतर तरी नक्की येईल. किंवा ह्या सिव्हिल सर्व्हिसेस एक्झाम दोन हजार पंचवीस साठी जरी नाही आला ना तर पहा अन्य C D S C A P F परीक्षेला तरी हा प्रश्न नक्की येईल. याची माझी गॅरंटी आहे, कारण पूर्वीचे पेपर्स मी जेव्हा पाहिलेले आहेत ना त्यावेळेस लगेच समजून येईल. तर पहा, आता अगदीच ज्या पद्धतीने किसान क्रेडिट कार्ड देण्यात येणार आहेत ना, अगदी त्याच धर्तीवर एम एस एम ची जी व्यक्ती असेल त्यांना पण यांनी काय देणार आहेत, कस्टमाइज्ड क्रेडिट कार्ड देण्यात येणार आहेत. युपीएससी डायरेक्टली प्रश्न बदलू शकते पहा की किसान क्रेडिट कार्डमध्ये कस्टमाइज्ड क्रेडिट कार्ड तुम्हाला मिळेल का, तर बिलकुल नाही. ते कस्टमाइज क्रेडिट कार्ड कुणाला मिळणार आहे, एम एस एम ई सेक्टरसाठी मिळणार आहे. व एम एस एम ई सेक्टरसाठी क्रेडिट कार्डची लिमिट किती आहे, पाच लाख रुपये. दोघांना पण पाच लाखाचीच लिमिट आहे, हा पॉईंट लक्षात ठेवा. पण सर्वात महत्त्वाचा मुख्य प्रश्न हा आहे की यांना कस्टमाइज्ड क्रेडिट कार्ड मिळणार आहे. ओके, त्याच्यानंतर scheme for first time entrepreneur for पाच lakh first time entrepreneur including women, schedule caste आणि schedule tribes, a new scheme to be launch to provide loan to दोन crore during next five years. Okay, म्हणजेच काय म्हणायचं आहे यांना की महिला एस सी एस टी मधून जर एखादा नवीन उद्योजक असेल तर त्याला यांनी डायरेक्टली दोन करोड पर्यंतची मदत करणार आहेत व लवकरच यासाठी एक स्कीम लॉन्च करणार आहेत. आता हा प्रश्न येऊ शकत नाही सध्याला, पण एखादी स्कीम जर लॉन्च झाली, ओके, पंतप्रधान डॅश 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 स्कीम असं विचार सॉरी लॉन्च होऊ शकेल. मग त्याच्यानंतर ही स्कीम आपल्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. तत्पूर्वी हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, कस्टमाइज्ड क्रेडिट कार्ड कोणासाठी आहे तर एम एस एम ई साठी आहे. ओके, त्याच्यानंतर पहा एम एस एम ई ची परत एकदा यांनी डेफिनेशन बदललेली आहे. ओके, आता अगदीच इथे इन्व्हेस्टमेंट आणि टर्नओव्हर आहे पहा, म्हणजे इन्व्हेस्टमेंट म्हटल्यानंतर त्यांचं भांडवल किती आहे आणि त्यांचं टर्नओव्हर किती आहे वर्षाला. तर पहा सध्याला जर तुम्ही पाहिलात M S sorry micro enterprises जर पाहिला तर त्यांचं करंट करंट कॅपिटल किती आहे पहा, तर एक करोड आहे, तर आता ते अडीच करोड केलेलं आहे. त्याच्यानंतर स्मॉल एंटरप्राइजेससाठी दहा करोड होतं, तर आता ते पंचवीस करोड केलेलं आहे. व मीडियम एंटरप्राइजेससाठी पन्नास करोड, त्याचा आता एकशे पंचवीस करोड असं रिवाइज्ड केलेलं करण्यात आलेलं आहे. हे इन्व्हेस्टमेंट बद्दल झालं. आणि टर्नओव्हर पहा पाच करोड होतं पूर्वी मायक्रोसाठी, स्मॉलसाठी पहा पन्नास करोड होतं आणि मीडियमसाठी दोनशे पन्नास करोड होतं. ते आता रिवाइज्ड होऊन किती झालं आहे, मायक्रोसाठी दहा करोड, त्यानंतर स्मॉलसाठी शंभर करोड आणि मीडियमसाठी पाचशे करोड. याच्या पूर्वी हे केव्हा बदलण्यात आलं एम एस एम ची डेफिनेशन पहा तर दोन हजार वीस I think, हा कोविडच्या वेळेस हे बदलण्यात आलेलं होतं पहा, I think दोन हजार एकवीस असेल मे बी, त्या दरम्यान ही बदलण्यात आली होती एम एस एम ची डेफिनेशन. एकंदरीत काय पहा तर एम एस एम ची डेफिनेशन बदलून यांनी सर्वांना यामध्ये सामावून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके, म्हणजे जे नवीन उद्योजक वगैरे आहेत ना त्यांना चालना मिळू शकेल. एम एस एम ई म्हटल्यानंतर पहा तुम्हाला टॅक्समध्ये पण थोडेसे कन्सेशन तिथं मिळतात. ओके, या कारणानिमित्त एम एस एम ची डेफिनेशन त्यांनी बदललेली आहे. व अगदीच एम एस एम ची डेफिनेशन बदलण्याचं सॉरी बदलल्यानंतर कोणाला फायदा होणार आहे तर मिडल क्लासलाच फायदा होणार आहे. ओके, तर हे काही त्यामध्ये तरतुदी आहेत. म्हणजे पहा ना पूर्वी जर तुमचं एक करोड इन्व्हेस्टमेंट असेल तर अगदीच तुम्हाला काय गणलं जायचं तर मायक्रो स्मॉल सॉरी म्हणजे मायक्रो एंटरप्राइजेस असं गणलं जायचं. पण आता अगदीच तुमची मर्यादा वाढवण्यात आली अडीच करोड म्हटल्यानंतर तर तुम्हाला अगदीच तिथं थोडासा फायदा नक्की मिळणार आहे. तर प्लीज या डेफिनेशन थोडेसे लक्षात ठेवायचे आहेत. ओके, त्याच्यानंतर पहा क्रेडिट गॅरंटी कव्हर पण इथं देण्यात येणार आहे. आता याबद्दल जास्त बोलणार नाही मी. त्याच्यानंतर पहा measures of labour intensive sectors, यामध्ये पहा फूड प्रोसेसिंग जे असतील ना त्यांना पण सपोर्ट देण्यात येणार आहे. आता मी फक्त की फॅक्टर घेत आहे यामधून. ओके, की फॅक्टर का म्हणतोय तर युपीएससीचे पीवायक्यू पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येतं की कुठे कुठे नेमकं हे चर्चा होईल. ओके, या निमित्ताने मी हे सर्व काही घेतोय. बाकी पहा जे डिटेल आहे ना विश्लेषण ते मृणाल सरांकडे आहे. मी म्हटलं ना आता अगदीच मी जास्तच त्यांचं प्रमोशन करतोय का, तर पहा अगदी मला पण मी जरी एवढं वाचलेलं असेल ना तरी मला काही गोष्टी समजण्यासाठी मी मृणाल सरांकडे जाणार आहे. मग अगदी तुमच्यासोबत जाऊयात आपण, या निमित्ताने मी हे सांगण्याचा प्रयत्न करतोय. ओके, त्याच्यानंतर पहा आपण डिटेलमध्ये यामध्ये जास्त घुसू नाही. त्याच्यानंतर अगदीच पहा investing in people, economy and innovation. इनोव्हेशनसाठी काय करणार आहे तर सक्षम अंगणवाडी आणि पोषण टू पॉईंट झिरो ही स्कीम लॉन्च होणार आहे. Expansion of capacity in I I Ts. Okay, म्हणजे आता जर पन्नासची जर इंटेक कॅपॅसिटी असेल त्यांची तर तिथं शंभर वगैरे होणार आहे. म्हणजे अगदी I I टीमध्ये संख्या यांनी वाढवणार आहेत. बेस्ट न्यूज आहे. ओके, एकच मिनिट परत एकदा क्लीन करूयात. त्याच्यानंतर पहा day care cancer centres in all hospitals, भारतीय भाषा पुस्तक स्कीम, झिरो पाच National Centers for excel excellence sorry excellence for skillings to be set up with global expertise and partnerships, Atal Tinkering Labs. याच्यापूर्वी प्रश्न आलेला होता, त्यामुळे याला पण थोडंसं लक्षात घ्या. पन्नास thousand lab to be set up in government schools in next five years. Good. त्यानंतर Centre for Excellence in Artificial Intelligence for Education with a total outlay of पाचशे crore. Broadband connectivity to be provided to all government secondary schools and primary health sectors in rural areas. हे एक की आहे असं तुम्ही म्हणू शकता की ब्रॉडबँडचं जे कव्हरेज आहे ना, ते सर्वांना दिलं जाणार आहे. यामुळे अगदीच पहा, बी एस एन एलला पण इथं नक्की मदत केली जाऊ शकेल. Okay, B S N L पण इथं रिवाईव्ह होऊ शकेल असं तुम्ही म्हणू शकता. त्याच्यानंतर एक्सपान्शन ऑफ मेडिकल एज्युकेशन, परत यामध्ये पण सीट्स वाढण्यात येणार आहेत किंवा वाढवल्या जाणार आहेत नेक्स्ट पाच वर्षामध्ये. त्यानंतर पी एम स्वनिधी योजना, ओके. त्यानंतर welfare to sorry welfare of online platform workers, registration on the e Shram portal, health care under P M Jan Arogya Yojana. P M Jan Arogya Yojana. आता इंडिया इयर बुकसाठी तुम्हाला एक बॅकवर्ड लिंकेजेस मिळालेला आहे, ती एकदा वाचून घ्या. त्याच्यानंतर पहा, U P I link credit card and capacity building support to be revamped with enhanced loan from banks. Okay, P M Svanidhi योजनेचा उद्देश काय आहे पहा, तर जे रुपे क्रेडिट कार्ड आहे ना, त्यावरून तुम्हाला युपीआय करता येतं पहा, त्याबद्दलची ही बेसिकली स्कीम आहे. ओके, आता पहा, मी डायरेक्टली तुम्हाला थोडंसं फास्टमध्ये नेण्याचा प्रयत्न करतोय व ते गरजेचं पण आहे पहा. म्हणजे अगदी लगेचच्या लगेच युपीएससी तुम्हाला प्रश्न विचारणार नाही, म्हणजे उद्याच लगे आपली एक्झाम आहे का, तर बिलकुल नाही. फक्त तुम्हाला माहिती असावं. यानंतर मी थोडंसं सांगण्याचा प्रयत्न करतोय. ओके, त्याच्यानंतर आता हे काय आहे? Investment in people, economy and innovation. इनोव्हेशनसाठी पहा, रिसर्च अँड डेव्हलपमेंटसाठी पण आपण काय करत आहोत, थोडेसे प्रयत्न करणार आहोत. तर ते पहा, support to states with infrastructure. त्यानंतर जल जीवन मिशन दोन हजार चोवीसचं टार्गेट होतं, आता त्याला परत त्यांनी किती केलेलं आहे, दोन हजार अठ्ठावीस पर्यंत शंभर टक्के पाणी सर्वांना मिळेल असं त्यांनी म्हटलेलं आहे. पहा, आता जर तुम्ही पाहिलात तर आपल्या जे गावं आहेत, आता अगदीच काही गावांमध्ये ते परत एकदा त्यांनी बुजवलेले आहेत खड्डे तशा पद्धतीने, पण अगदी माझ्या घरासमोरच म्हणजे त्यांनी तसं रस्ता जे आहे त्याला उखडून काढलेलं आहे, पाईपलाईन केलेली आहे, पण पाणी अद्याप नाही व असे काही सिच्युएशन आहेत. तर ते आता दोन हजार अठ्ठावीस पर्यंत प्रत्येक जे नळ देण्यात आलेलं आहे आपल्याला, त्या नळामध्ये पाणी येईल असं केंद्र सरकारचा दावा आहे. चांगली गोष्ट आहे, जल जीवन मिशन यांनी तयार केलेली आहे. ओके, आपण कधी पण पॉझिटिव्ह राहणं गरजेचं आहे पहा. त्याच्यानंतर power sector reforms, power sector sorry म्हणजे जे पॉवर सेक्टर आहे त्यामध्ये पण रिफॉर्म घेण्यात येत आहेत. असेट मॉनिटायझेशन प्लॅन आणि अर्बन चॅलेंज फंड. ओके, तेवढं जास्त काही नाही आहे. त्यानंतर उडान, regional connectivity to one twenty new destination and carry four crore passenger in next ten years. Okay, म्हणजे हे बेसिकली सिव्हिल एव्हिएशनसाठी आहे, जे की वैमानिक उड्डाण यासाठी ही उडान स्कीम आहे. ओके, उडे आम आदमी सॉरी उडे भारत का आम नागरिक अशा पद्धतीने ही स्कीम आहे बेसिकली. त्याच्यानंतर न्यूक्लिअर एनर्जी मिशन फॉर विकसित भारत, मॅरिटाईम डेव्हलपमेंट फंड. आता पहा, प्रत्येक गोष्ट आपण चर्चा करू शकत नाही, त्यामध्ये डीपली जाऊ शकत नाही. ओके, त्यामुळे काही गोष्टी तुम्ही स्वतःहून वाचून घ्या. त्यानंतर पहा, P M research fellowship basically कोणासाठी आहे? I I T आणि I I S C साठी आहे. ओके, म्हणजे अगदीच प्रत्येकाला याची रिसर्च फेलोशिप मिळणार आहे तुम्हाला, पण अगदी I I टीमध्ये जर तुमचं रिसर्च चालू असेल ना तर तुम्हाला अगदी जे आर एफ लवकर लाव लवकर इथं मिळणार आहे. त्याच्यानंतर रिसर्च डेव्हलपमेंट अँड इनोव्हेशनसाठी पहा वीस हजार करोड देण्यात येत आहेत. ओके, ही पण एक बेस्ट न्यूज आहे. आता अगदी जर तुम्ही पाहिलात चायनाचं जर आर एन डी फंड पाहिलात ना तर ते अगदी अमेरिकेला टक्कर देण्यासारखं आहे. त्यामुळे भारत सरकार पण त्याबद्दल पावलं उचलत आहे, ही एक चांगली गोष्ट आहे पहा. त्याच्यानंतर gene bank for crop germplasm. आता अगदीच पहा जेनेटिक मॉडिफाईड जे क्रॉप असतील ना त्यासाठी पण भारत सरकार प्रयत्न करणार आहे. त्यानंतर नॅशनल जिओस्पेशियल मिशन म्हणजेच काय, पी एम गतिशक्ती योजना तुम्हाला माहिती असेल याच्या पूर्वीची, त्या योजनेला थोडंसं बळ देण्याचं काम ही योजना करणार आहे. To developed foundational geospatial infrastructure and data using P M Gatishakti facilitation modernisation. Okay, म्हणजे लँड रेकॉर्ड सांभाळण्यामध्ये या योजनेचं महत्त्व असणार आहे. आणि Gyan Bharatam mission to documentation and conservation of our manuscript heritage to cover more than one crore manuscript. Okay, म्हणजे आपला जो वारसा आहे त्याला जपण्यासाठीची ही योजना आहे ज्ञान भारतम मिशन. ओके, हेरिटेजबद्दलची ही अगदीच योजना आहे. त्याच्यानंतर पहा प्रमोटिंग एक्सपोर्ट. ओके, एक्सपोर्टला पण आपण चालना देणार आहोत. National framework for G C C as a guidance to states for promoting global capacity centres in emerging tier two cities. Okay, म्हणजे जे टियर वन आणि टियर टू सिटीज आहेत ना त्यामधून पण अगदी एक्सपोर्ट वाढावं यासाठी भारत सरकार प्रयत्न करणार आहे. आणि Bharat trade net, export promotion mission ह्या सर्व आहेत गोष्टी. त्यानंतर warehousing facility for air cargo. Okay, याबद्दल पण थोडीशा तरतुदी इथे करण्यात येणार आहेत. आता पहा, ही आजच लगे होणार आहे का, तर बिलकुल नाही. पहा, म्हणजे अगदी नवीन योजना इथं लॉन्च करावे लागतील त्यावेळेसच हे बजेटचं जे फंड आहे ना ते अलोकेट केलं जाऊ शकेल. आजच हे सर्व काही म्हणजे अगदी तशा पद्धतीने आहे हे. म्हणजे ही जी योजना आहे किंवा आजचं जे बजेट आहे ना ते दुसऱ्या योजनेवरती लागू असणार आहे. ओके, हे गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. त्याच्यानंतर पहा, आता अगदीच ग्रामीण credit score framework to serve credit S S G self help ग्रुपसाठी मदत केली जाणार आहे. त्याच्यानंतर NaBFID partial credit enhancement programme for corporate bond for infrastructure. त्यानंतर revamped K Y C registry to be rolled out in दोन हजार पंचवीस, म्हणजे नव्याने के वाय सी रजिस्ट्री किंवा के वाय सीमध्ये थोडेसे नियम बदलण्यात येणार आहेत. त्यानंतर F D I limit to sorry F D I limit for insurance sector will be raised from चौऱ्याहत्तर ते आता शंभर टक्के. म्हणजेच काय, आज घडला जर इन्शुरन्स सेक्टरमध्ये एखादी कंपनी जर दुसऱ्या देशातील भारतात यायची म्हटले तर त्यांना अगदीच पहा सॉरी म्हणजे अगदी जर फॉरेन इन्व्हेस्टमेंट जर इन्शुरन्स सेक्टरमध्ये जर द्यायची म्हटलं तर चौऱ्याहत्तर टक्केच आपल्याला अलो केलेली आहे, ती आता शंभर टक्के करण्यात आलेली आहे. म्हणजे आता आपल्याकडे एल आय सी he company आहे पहा, या एल आय सीच्या कंपनीमध्ये चौऱ्याहत्तर टक्के शेअरच दुसऱ्या देशाचे असू शकतील असं याच्यापूर्वी होतं. पण आता काय केलं जाणार आहे, एल आय सी सारख्या ज्या दुसऱ्या कंपन्या आहेत जसं की H D F C Ergo वगैरे आहे किंवा आपली I C I C I Prudential जे इन्शुरन्स सेक्टर आहे त्यांच्या कंपनीमध्ये म्हणजे जे प्रायव्हेट सेक्टर सुद्धा किंवा सॉरी हां प्रायव्हेट सेक्टरमधल्या ज्या इन्शुरन्स कंपनी आहेत ना त्यांच्यामध्ये चौऱ्याहत्तर टक्के पूर्वी विदेशी पैसा येऊ शकत होता, त्याची लिमिट आता चौऱ्याहत्तर टक्केवरून शंभर टक्के करण्यात आली आहे. म्हणजेच काय, विदेशी गुंतवणूक भारतामध्ये इन्शुरन्स सेक्टरमध्ये जास्त वाढण्याची इथं चान्सेस आहेत. ओके, I hope हा पण पॉईंट तुम्हाला अगदी योग्यरित्या समजलेला असेल. त्याच्यानंतर टॅक्स रिफॉर्म करण्यात आले आहेत पहा, व इथंच सध्याला थोडंसं जास्त चर्चा चालू आहे की बारा लाखपर्यंत तुम्हाला नो टॅक्स. पहा तसं जर पाहिलात ना तुम्ही तर तिथं if and but आहेत, म्हणजे टर्म्स अँड कंडिशन देण्यात आलेले आहेत, तर ते लगेच पाहून घेऊयात आपण कुठे गेलेत ते टॅक्स रिफॉर्म. हा तर पहा हे ना याच्या पूर्वीचे स्लॅब्स आहेत, हे टॅक्सचे जे स्लॅब आहेत ना ते टॅक्सचे स्लॅब अशाच पद्धतीने पूर्वी पण होते, पण यामध्ये काय केलं आहे पहा त्यांनी स्टँडर्ड डेव्हिएशन किंवा स्टँडर्ड रिडक्शन तुम्हाला दिलेलं आहे. म्हणजे अगदीच पहा कॅशबॅक, ओके जर तुम्ही शंभर रुपयाची खरेदी केलात, आपण पण पाहतो ना मार्केटमध्ये गेल्यानंतर शंभर रुपयाची खरेदी केलात तर दहा रुपये तुम्हाला कॅशबॅक मिळेल, अगदी तसं आहे. बारा लाखापर्यंत तुम्हाला कॅशबॅक मिळणार आहे कितीचं, पंच्याहत्तर, एकच मिनिट, पंच्याहत्तर हजार रुपयांचं तुम्हाला कॅशबॅक मिळणार आहे. ओके, जर तुमचं इन्कम टॅक्स बारा लाखपर्यंत जर असेल तर तुम्हाला पंच्याहत्तर हजाराचं कॅशबॅक मिळणार आहे, त्यासाठी कंडिशन्स तिथं अप्लाय असतील. ओके, त्याच्यानंतर पहा आता हे पंच्याहत्तर हजार कसं काय, तर पहा अगदी तुम्ही साठ हजार पर्यंत टॅक्स भरता, बारा लाख जर तुमची इन्कम असेल ना तर साठ हजार तुम्ही तिथं टॅक्स भरता, मग त्यासाठी आहे म्हणजे साठ हजार जर तुम्ही टॅक्स भरलात बारा लाख इन्कम असल्यामुळे तर तुम्हाला किती पंच्याहत्तर हजार रुपये तिथं कॅशबॅक मिळणार आहे. ही स्कीम आहे बेसिकली. बाकी पहा झिरो ते चार लाख पर्यंत तुम्हाला उत्पन्न, सॉरी झिरो ते चार लाख पर्यंत जर तुमचं उत्पन्न असेल ना तर तुम्हाला नील म्हणजे एक पण रुपये तिथं टॅक्स लागणार नाही. पण चार ते आठ लाख पर्यंत पाच टक्के पहा, त्यानंतर आठ ते बारा लाख मध्ये दहा टक्के. मग हे जे दोन डेव्हिएशन आहेत ना किंवा हे जे दोन स्लॅब आहेत यासाठीच इथं पंच्याहत्तर हजार डायरेक्टली त्यांनी काय केलं आहे तुम्हाला एक कॅशबॅकची ऑफर दिलेली आहे, रिडम्शन आहे. ओके, त्यामुळे अगदीच आपल्याला इथं काय होत आहे म्हणजे एकंदरीत जर पाहिलं तर हे बारा लाख पर्यंत आपल्याला नो टॅक्स असं इथं तरतूद आहे. आणि जर तुम्ही पाहिलात ना तर नवीन बिल प्रपोज होणार आहे इन्कम टॅक्स बद्दल. पहा new income tax will bill will be proposed. Okay, पार्लमेंटमध्ये नवीन इन्कम टॅक्स बिल प्रपोज होईल, मग त्यानुसार आपण याला डीपमध्ये पाहू शकतो. अद्याप तुम्ही लगेच स्लीप लूज करू नका, बेसिकली जास्त काही नाही आहे, फक्त ही कॅशबॅकची ऑफर आहे, तुम्ही असं लक्षात ठेवू शकता. त्याच्यानंतर हा सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे, तर पहा प्लीज हा हा काय म्हणू शकता की हे थोडंसं लक्षात ठेवा परीक्षेला जाण्यासाठी. तर पहा आता परीक्षेला प्रश्न काय येतात पहा की सगळ्यात जास्त आपल्याला भारत सरकारला पैसे कुठून येत आहेत. ओके, म्हणजे भारत सरकार पैसे कसं कमावतो, तर सर्वात जास्त पैसे कुठून कमवत आहे पहा भारत सरकार, तर कर्जामधून. ओके, म्हणजे कर्ज काढून चोवीस टक्के रुपये त्यांनी भारत सरकार आणत आहेत. ओके, म्हणजे पहा शंभर रुपये जर असतील आपल्याकडे, भारत सरकारकडे जर शंभर रुपये येत असतील तर त्या शंभर रुपये मधले चोवीस रुपये कुठून येतात, तर कर्ज काढून येतात. त्याच्यानंतर इन्कम टॅक्स मधून बावीस रुपये येतात. हे दोन पॉईंट लक्षात घ्या. कर्जाची रक्कम जास्त आहे आणि त्यानंतर येतं इन्कम टॅक्स, त्याच्यानंतर पहा युनियन एक्साइज आणि आपली जीएसटी. आता अगदीच जर तुम्ही पाहिलात इनडायरेक्ट टॅक्सेस आणि डायरेक्ट टॅक्सेस, इनडायरेक्ट टॅक्सेसमध्ये जीएसटी, युनियन एक्साइज हे येतात. ओके, एकच मिनिट, थोडंसं लगेच आपण त्याला समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. हां, तर पहा हे आहे टॅक्स. ओके, हे असे दोन पार्ट पडतात त्याचे, एक आहे डायरेक्ट आणि दुसरा आहे इनडायरेक्ट. ओके, तर पहा डायरेक्टमध्ये कोणतं होतं, तर इन्कम टॅक्स होतं. मग इन्कम टॅक्सची रक्कम किती आहे, बावीस टक्के आहे. ओके, आणि इनडायरेक्ट टॅक्सेसमध्ये पहा युनियन एक्साइज ड्युटी पाच टक्के, त्याच्यानंतर G S T and other taxes अठरा टक्के, त्यानंतर कॉर्पोरेशन टॅक्स सतरा टक्के, ओके, कस्टम चार टक्के टॅक्स, ओके, त्यानंतर नॉन टॅक्स रिसिप्ट, सॉरी हे उत्पन्नाचे आहेत. तर पहा आता एवढ्यांचा जर विचार केला तुम्ही तर अगदीच पहा डायरेक्ट टॅक्स मोठं की इनडायरेक्ट टॅक्स मोठं, तर पहा अगदीच इनडायरेक्ट टॅक्समधून जास्त उत्पन्न होतं सरकारला. ओके, पण जर तुम्ही जीएसटी बद्दलचा जर विचार केलात, जीएसटी आणि इन्कम टॅक्समध्ये, तर इन्कम टॅक्स सबळ ठरेल, जीएसटी थोडंसं कमी. पण डायरेक्ट टॅक्स आणि इनडायरेक्ट टॅक्स असं जर विचारण्यात आलं तुम्हाला की सर्वात जास्त उत्पन्न कुठून मिळतं, तर इनडायरेक्ट टॅक्सेसमधून केंद्र सरकारला उत्पन्न जास्त मिळतं. असं का, तर पहा इन्कम टॅक्स काहीच व्यक्ती भरतात, पण जे सॉरी हा इन्कम टॅक्स काहीच व्यक्ती म्हणजे डायरेक्ट टॅक्स काहीच व्यक्ती भरतात, पण जर तुम्ही इनडायरेक्ट टॅक्स जर पाहिला तर तुम्ही स्वतः सॉरी तुम्ही किंवा मी दोघं पण आपण काय भरतो, इनडायरेक्ट टॅक्स भरतो. म्हणजे जीएसटी आपण स्वतः सर्वजणच भरतो ना, अगदी त्या धर्तीवर आहे. म्हणजे डायरेक्ट टॅक्स काहीच व्यक्ती भरतात, पण इनडायरेक्ट टॅक्स जे असेल ना ते सर्वजण भरतात. ओके, हा, तर हे लक्षात ठेवायचं आहे. या निमित्ताने इनडायरेक्ट टॅक्सेस तर पार्ट जड होतं, अगदीच उत्पन्न जास्त कोणाचं आहे तर इनडायरेक्ट टॅक्स असेल मग. पण इन्कम जर पण डायरेक्टली जर तुम्हाला जीएसटीच्या स्वरूपात विचारलं तर इन्कम टॅक्स मोठा आहे, त्याच्यानंतर जीएसटी छोटा आहे अठरा टक्के येतं, त्यानंतर युनियन एक्साइज टॅक्स पहा पाच टक्के आहे, कॉर्पोरेशन टॅक्स सतरा टक्के आहे, कस्टम चार टक्के, नॉन डेप्ट कॅपिटल रिसिप्ट एक टक्के आणि नॉन टॅक्स कॅपिटल रिसिप्ट नऊ टक्के. हे अशा पद्धतीने थोडंसं आपला भारता म्हणजे रुपया कशा पद्धतीने येत आहे हे लक्षात घ्या. आणि सगळ्यात जास्त कुठून इन्कम आहे आपली तर कर्जा स्वरूपात आहे. हा एक सर्वात सर्वात प्रमुख मुद्दा असेल. Okay, done. तर आपल्या देशाचं उत्पन्न तुम्ही पाहिलात, त्याच्यानंतर आता रुपया कुठे जातो यापेक्षा तुम्हाला हे सांगायची गोष्ट गरजेची आहे पहा की आपल्या देशाचा जास्त खर्च कुठं होतो. तर अगदीच पहिल्यांदा येतं डिफेन्स सेक्टरवरती आपल्या देशाचा जास्त खर्च आहे. परीक्षेला डायरेक्टली प्रश्न विचारले जाण्याची शक्यता आहे, प्लीज हे पॉईंट लक्षात ठेवायचे आहेत. ओके, तर पहा सर्वात जास्त खर्च कुठं होतो? डिफेन्स सेक्टरवरती. त्याच्यानंतर येतं ग्रामीण विभागामध्ये रुरल डेव्हलपमेंटवरती खर्च होतो. त्याच्यानंतर होम अफेअर्स आणि agriculture and allied activities, education, health. हेल्थवरती पहा अगदी इथं आकडेवारी दिले, आवश्यकतेची नाही तरी पण तुम सॉरी म्हणजे हे आवश्यकतेचं नाही, जी डी पी स्वरूपातून येतं ते आपण इकॉनॉमिक सर्वेमधून वगैरे पाहून घेऊ शकतो. त्यानंतर अर्बन डेव्हलपमेंट आहे, I T and telecom, energy, commerce industry, social welfare आणि सायंटिफिक डेव्हलपमेंट. पहा सायंटिफिक डेव्हलपमेंट कमी आहे, इन करोडमध्ये ही आकडेवारी आहे. व पहा मी हे का आवश्यकतेचं नाही म्हटलं ही आकडेवारी, तर प्रॉब्लेम कसा आहे पहा, ही तुम्ही एवढी आकडेवारी लक्षात ठेवू शकत नाही. म्हणजे चार लाख एक्क्याण्णव हजार सातशे बत्तीस करोड रुपये एवढं आपण बजेट अलोकेट केलेलं आहे डिफेन्स सेक्टरसाठी, हे लक्षात राहत नाही, मानवी मेंदू आहे आपला. ओके, त्यामुळे मी हे थोडीशी आकडेवारी म्हणजे स्किप करायला सांगितलं. बाकी म्हणजे पहा एक सामान्य स्टुडंट या नजरेतूनच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके, तर हे डिफेन्स सेक्टर लक्षात ठेवा किंवा पहिले तीन एक्सपेंडिचर कोणते कोणते मोठे आहेत हे लक्षात घ्या, डिफेन्स, रुरल डेव्हलपमेंट आणि होम अफेअर्स. ओके, तीन वरती भारत देशाचा सर्वात जास्त खर्च होतो आणि भारत देशाला उत्पन्न कुठून मिळतं तर पहिला आहे कर्ज, दुसरा आहे इन्कम टॅक्स, तिसरा आहे जी एस टी. या तीन गोष्टींमधून केंद्र सरकारचं उत्पन्न आहे आणि खर्च डिफेन्स सेक्टर, त्याच्यानंतर रुरल डेव्हलपमेंट आणि होम मिनिस्ट्री या तिघांकडे जास्त खर्च आहे. ओके, जास्त खर्च आणि जास्त इन्कम हे दोन्ही आपण गोष्टी पाहिलेल्या आहेत. बाकी Loksattaची पीडीएफ मी तुम्हाला लवकरात लवकर प्रोव्हाइड करेन, तिथून पण तुम्ही काही गोष्टी तिथून शिकून शकता, म्हणजे अगदीच वाचून घ्या वृत्तपत्र जर तुमची पेपर नसेल तर. ओके, ज्या विद्यार्थ्यांची कंबाईन एक्झाम आहे त्यांनी पाहिलं नाही, उद्या जरी पाहिलं तर पहा, आवश्यक तसं नाही, म्हणजे उद्या लगेच तुमचं पेपर नाही आहे, या निमित्ताने मी तुम्हाला थांबवतोय थोडंसं. ओके, म्हणजे पहा आपले पण काही पॉईंट सुटले असतील नक्कीच, पण आवश्यक तसं नाहीये, म्हणजे तुम्ही किती जरी रीड केलात तरी आज येणार नाहीये. मृणाल सर घेतीलच याबद्दल डिटेल विश्लेषण व मी त्यांची लिंक लवकरात लवकर परत एकदा प्रोव्हाइड करेन. तरी पण ज्या विद्यार्थ्यांना माहिती नाहीत, म्हणजे मृणाल सरांचे रजिस्ट्रेशन ज्या विद्यार्थ्यांनी केले नाहीत त्यांनी प्लीज टेलिग्राम चॅनलवरती माझ्या पण व्हिजिट करू शकता किंवा मृणाल सर ऑफिशियल यांच्या पण टेलिग्राम चॅनलला व्हिजिट करून त्यांच्या क्लासेससाठी रजिस्टर नक्की करू शकता. ओके, आता इथे थांबतो. याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर नक्की सांगू शकता. धन्यवाद.